काय तू काढून आणलीस?
मी पण आणली आहेत करवंद ह्याच्यात.
कुठे आहेत?
हे काय आहे त्याच्यात?
दाखव. कुणासाठी काढून आणलीस?
हे नाही, हे बघ.
तुला काय दिसतंय?
ही बघ, हिरवी काढला नाही. हिरवी हिरवी.
मला पिकी पाहिजेत.
पिकी पण आहे हे बघ.
कुठं आहेत पिकी?
आरुष, कच्ची मी काढलेत. ही बघ, पिकी अशी असते.
अरे बंड्या, तुला व्हायरल करते मी. नाही नंतर व्हायरल होणार आहे. फोटो काढायला येतात, तुम्ही पाण्यात जाऊन बसणार.
ही बघ, अशी असतात पिकी.
आणि तुला म्हणून व्हायरल. पाणी पण आहे एवढंसं.
काय गरज नाही.
त्याच्या आधीच मोठं पाणी आहे.
आपण कुठे जातोय आता? कुठच्या नदीत?
नदी.
कुठच्या?
खालच्या. तिला विचार आता कुठं आहे ते.
Ananyas डायरीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत या अथर्व. इकडे बघ, इकडे दाखव. हा अथर्व आज आपल्याला मासे पकडून दाखवणार आहे. तर ए, दाखव रे काय काय केलं त्याच्यात. तर आता आम्ही आलेलो आहोत जिथे आम्ही गणपती विसर्जन करतो त्या नदीत. ए ए, चुप चुप. हा, आणि तो बघा आता डुबक्या मारतोय.
ये अथर्व, अथर्व, ते फक्त हे दाखव, भांड दाखव.
ते बघ ना.
हे गव्हाचं पीठ, त्याच्यात हळद घातली अथर्व, आणि हे बांधायचं. दाखव, इकडे बघ. आम्ही पण लहानपणी करायचो असं.
तोंड घेऊ नको तू.
नाही तोंड घेतलंय तुझं. दाखव ते भांड, दाखव बांधलेलं. आता हे ठेवायचं पाण्यात. जा ठेव.
म्हणजे बुडक्या मारायच्या.
जा बुडक्या मार.
तिकडे बाबा जाऊ कसं आहे तिकडं? तिकडे नक्की नाही. नक्की नाही तिकडे.
तू घे तोंड, मी तुला दाखवतो.
त्या पाण्यात पुढच्या.
आता तू भांड कसं ठेवतेस ते तर दाखवायला पाहिजे.
दिसणार नाही.
हं? काल्या, ए काल्या.
ए, पाणी हलवू नको ग, मासे येतात माझ्या पायाला चावायला.
काय?
तू पाणी हलवू नको, मासे येतात पायाला चावायला.
मग ते काय करतात? मेनिक्युअर, पेडिक्युअर काय?
तेच कधी चालू आहे. अरे या रे बाबा, आले रे. तू पाणी हलवलं गेले.
ठेवलंस अथर्व?
मला माझा मला मला कसं करते बघतो आता. हे बघ, माझं तोंड पण नाही दिसणार.
हवा हवा आरुष.
किती वेळ थांबायचं असं ते भांडं घालून पाण्यात साधारण?
10 मिनिटं.
हा, 10 मिनिटात येतील.
10 मिनिटं. मी निघालो घरी जातो.
काय आहे ते?
दगड आहे.
मग कशाला? मला कशाला? मला कशाला?
मी नाही दाखव, मी नाही बघत.
अरे मला कशाला तो सांग आधी.
तुला कसं वाटतं सांग? आम्ही जाता वरती.
हा काय म्हणून पूजू? देव म्हणून पूजू?
हे बघ मासं.
देव म्हणून पूजू काय? होय.
तुळशीत घालायचा असतो.
हा असा तुळशीत घालू. होय, बरं ठीक आहे.
तोंड घेऊन जा.
आणि हा आता अथर्वने एक मासा पकडले नाही, मेला मासा बिचारा.
खाएंगे तो मरेंगाच ना.
रुक रुक रुक, दे इकडे. अरे पिशवी दे.
ए नको मारूया, सोडूया याला.
इसमें डाल.
कशा?
हा
अरे पिशवी दे इकडे.
नको सोडू.
सोडूया रे.
अरे नको,
अरे पिशवी दे, पाणी आणते
खा जा.
लवकर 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 लवकर.
घे. या
आहे ना?
आहे आहे. ये
ये!
अरे पिशवी दे ना.
आरुष तुला का आनंद झाला एवढा?
तिथं गरी आहे, गरी आहे तिथं.
ए दे ना,
काटा लागेल गरीचा.
ए दे ना.
मला आता
नाही.
बोलतो अथर्व वरती चल. कशाला
वरती नदीवर
वरती? नाही तो म्हणतोय हा मासा आम्हाला दे, नाहीतर अथर्व घरी चल, मासे मारू नको असं सांगतोय तो.
वरती चल.
कुठे वर? घरी ना? ए बा पीठ माझं मी आणलेलं, त्याच्यामुळे मासा.
तिकडं तिकडं तिकडं.
हा ठीक आहे, मासा माझा आहे.
मासा माझा.
इथे देखो, लय आनंद झालाय, माशाला जीवन दान दिलं, लय आनंद होतोय.
आता चल वरती.
आम्ही एक मासा पकडला. धर धर काढ धर, आलो.
तो अन्न नको घेऊन मी माझी
धर धर धर,
का टाक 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 पाण्यात टाक, पाण्यात टाक.
टाक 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 टाक.
सो घरी सोडा.
अरे अरे टाक.
टाक म्हणजे काय खायचं काम नव्ह. एकदा हे करा ना, तू तोंड नको दाखव माझा.
अरे नाही घेतलाय बाबा तोंड. शो
Show this.
ए माशाची कशी?
व्हिडिओ नाही करणार आता मी, डायरेक्ट मासा मारणार.
घुरपी घुरपी.
काय रे घोरपी घोरपी करत राहिले?
रात्री काय म्हणत होते याला?
काय?
ए अनन्या, रात्री काय म्हणत होते मी?
अगं ह्याच्या डोक्यात जिरा राईसचं खूळ कुठून गेलं सांगू? तुम्हाला फोन केलास बघ तेव्हा ह्याने ऐकलं की तू दिप्या बागडे जिरा राईस पाठवून दिलास.
मग त्याला द्यायचा खायला.
आणि काय केलं, मला वरचा वरचा होता ना तो सगळा दिलेला मला, आणि बाकीचा तो टोपाला असं लागलेला होता तो ह्याला ह्याला दिले दोघांना.
चे आयन असं नाही करायला हवं.
म्हणजे टोपाला म्हणजे थोडंसं ठेवले बा.
थोडस होतं.
खाल्लास ना बाबू तू? खाल्लास ना?
खाल्ला आणि ते अर्ध्यापेक्षा जास्त सांडवला. इज्जत काढली मी याची आता.
का दामोदर म्हणतोस तू त्याला? आहे का दामोदर म्हणतोस?
आज कोण?
कुणी शिकवलं?
गौऱ्याने.
गौऱ्याचं नाव सांग.
तुला लोकांनी शिकवलेला बरोबर ऐकतोस तू, घरच्यांचं ऐकत जा जरा.
अगं काय मी काय केलं, माझा अभ्यास एक पेज करून घेतलं आणि डिग्यावाला ह्याला पण शिकवलं आहे. 1 2 10 पर्यंत अंक काढून दिले, गिरवायला सांगितले, गिरवले. त्या साईडला काढायला सांगितले ना, स्वतः काढायला येत नाहीत. मग त्याला कसं काढायचं ते दाखवलं, तेव्हा लक्ष नाही दिले.
हा मग ठीक आहे, मला सांगायचं त्याला फटके दे म्हणून, चोपून काढ जरा चांगलं.
मग मी माझं सामान बोरिया बिस्तर उचललं आणि येऊन तिथे टाकलं, जेवलो आणि परत मग बसलो.
खाली गेलो होतो आधी.
अय्या हा बघ केवढा मोठा आला.
रडस. टाक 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 टाक.
टाक टाक काय सोडवायला नको त्याला.
अरे टाक ना, मरेल ना, मरेल की रे तो. अरे मरेल, सोड, टाक याच्यात, बिचारायला टाक.
त्याच्या खाली शेपटी बघ केवढी आहे.
असू दे.
का रे, अरे पीठ नाही झालं सगळे खाल्लं ना सगळं.
हे बघ, ही आता ही मारते ना घरी टाकून.
ओय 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 बाई बाई बाई, उघडला रे उघडला, केच खाना उघडला.
इथे ये ना.
किती आहेत?
हाय इथे ये ना.
अरे भरपूर असतील.
शेंगाई आहे एक.
ओ my God, दाखव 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 दाखव. थांब, दिसले ना.
मेले.
कसे मरतील. टाक टाक.
आम्ही थांब, उघडू उघडू नको, थांब.
शेंगाई आहे एक.
अरे मळू दे. अरे सांगतोय अजून एकदा लावूया मग इथे.
अरे
अजून एकदा लावूया काय?
नको आता बस, आम्ही जातो.
एकदा लावूया.
आई ओरडते तिकडे.
आता तुम्ही बघू शकता, हे आम्हाला अथर्वने एवढे सगळे मासे पकडून दिलेले आहेत, ते पण जिवंत.
तर मग तो मला खूप आनंद झाला आहे. आता हे आम्ही घरी जाऊन घरी बघूया काय होतं यांचं. आणि आता तुम्हाला जर हे काय आहे ते मासे पकडणं, ते निताई, माई मावशी, दिदी मावशी, मामा यांचं सगळं ते बालपण आहे ते हेच हे.
आम्ही केलेल्या गमती जमती आहेत ह्या बालपणातल्या.
मग तुम्हाला पण या जर अनुभवायच्या असतील त्या गमती जमती बालपणातल्या, तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद, बाय बाय.
बाय कर आरुष, कर रे.
देवा देवा देवा, तोंड लपवत आहे आपलं तोंड एवढं मोठं आणि एवढ्याशा वाटेने तोंड लपणार आहे की रे?
बाय कर, बाय कर, बाय बाय.
ऐकत नाही.
काले.
ते हे मासे बघ ना, हे मासे बघ ना.
या मी नेणार आहे, या बघ. हाबू हाबू.
अजिबात नाही राहायचं. हड
हे भांडर भांडर.
हड म्हणजे तसं नव्हे, तसं नाही म्हणायचं मला. Bye bye, like, share आणि सबस्क्राईब. Bye bye.